वीज दरवाढ रद्द झालीच पाहिजे. वीज दरवाढ रद्द झालीच पाहिजे. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
यंत्रमाग व्यवसायातील वाढीव वीज दर तात्काळ रद्द करावेत आणि पूर्वीप्रमाणे सवलत कायम ठेवावी, या मागणीसाठी आज महाविकास आघाडी व मित्रपक्ष इचलकरंजीतर्फे भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले. हा मोर्चा काँग्रेस कमिटी कार्यालयापासून निघून उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत नेण्यात आला. यावेळी मोर्चेकऱ्यांनी सरकारविरोधी घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. नंतर उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र शासनाने काही महिन्यांपूर्वी अडचणीत सापडलेल्या यंत्रमाग उद्योगांना सहाय्य करण्यासाठी सत्तावीस एच पी खालील आणि सत्तावीस एच पी वरील वीज ग्राहकांना अनुक्रमे एक पॉईंट पंच्याहत्तर रुपये प्रति युनिट इतकी सवलत जाहीर केली होती. मात्र वीज नियामक आयोगाने हा निर्णय स्थगित करून पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी नवीन आदेश जारी केला. परिणामी एक जुलैपासून वितरित झालेल्या वीज बिलांमध्ये मोठी वाढ झाली असून मागणी शुल्क, ऊर्जा शुल्क, वाहतूक आकारणी आणि व्हिलिंग चार्जेसमध्ये वाढ करण्यात आली आहे. महाविकास आघाडीचे नेते म्हणाले की देशातील शेतीनंतर सर्वाधिक रोजगार देणारा यंत्रमाग उद्योग अधिक संकटात आहे. आता वाढीव वीज दरामुळे हा व्यवसाय मोडकळीत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे शासनाने तातडीने बैठक घेऊन वीज दर वाढ रद्द करावी, अन्यथा तीव्र आंदोलन उभारले जाईल. या आंदोलनात शशांक बावचकर, सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, सयाजी चव्हाण, राहुल खंजिरे, राजू आलासे, राजेंद्र निकम, उदयसिंह पाटील, रणजित जाधव, सदा मलाबादे, रवी गोंदकर, रावसाहेब निर्मळे, युवराज शिंगाडे, सुनील बारवाडे, विल्सन वास्कर, ताजुद्दीन खतीब, बिस्मिल्ला गैबान आदींसह महाविकास आघाडी व मित्रपक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
त्यावेळेला या ठिकाणी राज्य शासनाने निर्णय केला की पंच्याहत्तर पैसे सत्तावीस एच पीच्या वर कमी केलं आणि एक रुपये साध्या यंत्रमाग धारकांना कमी केलं. फक्त हे बारा महिने ते तेरा महिने ह्याचा लाभ या इचलकरंजी शहरातील आमच्या यंत्रमाग धारकांना मिळाला. हे लोक निवडून गेले, आज कोण निवडून गेले ह्याबद्दल मला त्यावर काय बोलायचं नाही, पण ह्या इचलकरंजी शहरातील यंत्रमाग धारक संघटनांना दोन महिने झालं लाईट बिल या ठिकाणी वाढून आलेलं आहे. पण मला दुर्दैव वाटतं की या इचलकरंजी शहरातील एकही यंत्रमाग धारकासाठी संघटना काम करणारी साधा आवाज तिने ह्या निमित्तानं उठवला नाही. आज जवळजवळ या जुलै महिन्यापासून पन्नास ते साठ पैसे सत्तावीस आणि सत्तावीसच्या वर दोन्ही ठिकाणी पन्नास ते साठ पैसे वाढ झालेला आहे.
म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकवणे असा प्रकार आहे. या निमित्ताने मी जाहीर आवाहन करतो की आज पन्नास साठ पैसे वाढलेत, पण येत्या दोन महिन्यामध्ये परत तीस पस्तीस पैसे वाढून पूर्वी जे सवलत दिल्या त्या सवलतीच्या वर हे लाईट बिल वाढणार आहे. ह्याचा धोका आमच्या शहरातील सर्व यंत्रमागधारक कारखानदारांनी ओळखावं आणि आत्ता जर आपण जागृत नाही झाला तर परत पुढे मार्चमध्ये परत आणि लाईट बिल वाढणार आहे. त्यामुळे या धंद्यामध्ये सातत्यानं जे अडचणी येणार आहेत त्या अडचणीत परत भर पडणार आहे. आणि म्हणून जागरूकतेनं भविष्यामध्ये जे काही लोकशाही मार्गानं राज्य शासनाला आत्ता फक्त आम्ही ट्रायल केलाय की बाबा थोडके यंत्रमागधारक घेऊन या ठिकाणी निवेदन देतोय, पण भविष्यामध्ये राज्य शासनाने ह्या पद्धतीने जर पावलं उचलली नाहीत, या गावातील लोकप्रतिनिधी या ठिकाणी जर लक्ष घातलं नाही तर या इचलकरंजी शहरामध्ये वेगवेगळ्या मार्गाने आंदोलन करून राज्य शासनाला हे लाईट बिल कमी करण्यासाठी आम्ही भाग पाडू.